अतिशय महत्त्वाच्या छोट्या पण रोज उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वाच्या खास टिप्स. एक. ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून अंघोळ करतात त्यांची त्वचा चमकते आणि त्या नेहमी अनेक आजारापासून दूर राहतात. म्हणून लवकर उठण्याचा प्रयत्न करा. दोन. पाय मुरगळला किंवा सुटला असेल तर गरम तेलात हळद मीठ एकत्र करून त्या जागेवर लावा, ह्याने आराम मिळेल. तीन. पावसाळ्यात कांदा घरी साठवण्यासाठी सुका कांदा निवडावा. कांदा नेहमी जाळीचे पोती, पुट्ट्यांचे बॉक्स, बांबूची टोपली यामध्ये साठवावा. प्लॅस्टिक कंटेनरमध्ये कांदा ठेवू नये. तसेच कांदा आणि बटाटे एकत्र साठवू नये, नाहीतर कांदे लवकर सडून खराब होतात. चार. तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी खरोखरच फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स दूर होतात आणि त्वचा स्वच्छ होते. पाच. कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक कट करून उन्हात वाळवून ठेवा, म्हणजे चिवडा किंवा सूप बनवताना वापरता येते. सहा. गॅसचे लायटर बंद पडले असेल तर ते थोडे गरम करा, याने लायटर चालू होईल. सात. चपाती नरम राहण्यासाठी पीठ मळताना त्यात एक चमचा तेल किंवा तूप नक्की मिक्स करा. यामुळे चपात्या अत्यंत स्वादिष्ट आणि मऊ होतात. तेलापेक्षा तुपाचा वापर केल्यास तुम्हाला जास्त फायदा मिळेल. तसेच चपात्या जास्त काळ मऊ राहतील. जेवणानंतर बडीशेप आणि थोडासा गूळ खावा, यामुळे पचन सुधारते आणि अन्न लवकर पचते. तसेच वजनही आटोक्यात येते. नऊ. फ्रीजमध्ये मळले पीठ किंवा जास्त काळ ठेवलेले जेवण वापरल्याने आपल्याला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. दहा. पोहे बनवताना कांदा परतताना थोडी साखर घालावी, यामुळे पोहे जास्त वेळ मऊ राहतात आणि टेस्टी लागतात. अकरा. मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात चमकदार होतात. बारा. पोट साफ होत नसेल तर रात्री कोमट दुधात एक चमचा तूप मिक्स करून प्यायले की पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. तेरा. बटाटे लवकर उकडावे म्हणून त्याचे काप करून शिजवावे, म्हणजे बटाटे लवकर उकडले जातात आणि गॅसचीही बचत होते. चौदा. वर्तमानपत्रात कोणतेही खाद्यपदार्थ ठेवू नये, त्याची शाई पदार्थांना लागते आणि आपल्या पोटात जाते. हे शरीरासाठी घातक आहे, याने कॅन्सरचा धोका वाढतो.